गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित आबा पाटील यांचे गावभाग परिसरातील त्रिशूल चौकामध्ये माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांनी जंगी स्वागत केलं व मेळावा घेऊन 1 ते 1.5 लाखाचे मतदान इचलकरंजी शहरातून देऊ असा विश्वास व्यक्त केला. या मेळाव्याला महाविकास आघाडीतील सर्व नेते व संजय तेलनाडे फाउंडेशनचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सत्यजित आबा पाटील यांच्या सध्या जागोजागी स्वागत होऊ लागले. त्यांच्या कॉर्नर सभाही महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून होऊ लागल्यात. पण आज शहरातील गावभाग परिसरातील त्रिशूल चौकामध्ये संजय तेलनाडे फाउंडेशन व संजय तेलनाडे यांच्या वतीने मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सत्यजित आबा पाटील यांचे संजय तेलनाडे फाउंडेशनच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. महाविकास आघाडीतील विविध मान्यवरांची भाषणं झाली. केंद्रातील, राज्यातील सरकार हे जुलमी सरकार आहे. हे सरकार बदलून टाकायचं असेल तर आपल्याला सत्यजित आबांना येणाऱ्या 7 तारखेला संसदेत पाठवायचं आहे, असं आवाहन केलं. महाविकास आघाडीच्या सगळ्यांनी भाषणं केली. यावेळी संजय तेलनाडे बोलताना म्हणाले, सत्यजित आबांना इचलकरंजी शहरातून लाख ते 1.5 लाखाच्या मतांनी लीड देऊ. आमचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत. घरोघरी जाऊन आबांचा प्रचार करतात. सत्यजित आबा पाटील यांना निवडून दिल्यास शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवतील, असं आवाहनही संजय तेलनाडे यांनी केलं.
गेलं तर इचलकरंजी शहरामध्ये जर प्रत्येक ठिकाणी जर प्रश्न जर मांडायला गेला तर वस्त्रोद्योग धंद्याविषयी, कामगारांचा विषय असू देल व सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न जर असेल तर पाण्याचा प्रश्न, हे प्रत्येक ठिकाणी हेच तुम्हाला मूलभूत सुखसुविधा या इचलकरंजी शहराला देणं बंधनकारक आहे बा. आणि आज ही लोकं जी राहिलेत, आज जरी तुम्ही या शहरामध्ये जर नौकं जरी असाल तर आज या प्रभागातील लोक, आज जे आम्ही प्रमुख मंडळी आज इचलकरंजी शहरामध्ये आज तुमच्यासाठी आम्ही जसं लोकांच्यापर्यंत फिरतोय, त्या लोकांचा आज कुठं तर आमच्या या प्रमुख मंडळीच्यावर 100% आत्मविश्वास आहे. त्या आत्मविश्वासाला कधीही तुम्ही तडा जाऊन देणार नाही याची 100% खात्री आज आमच्या प्रमुख माणसांना असल्यामुळं आज आम्ही समाजासमोर जात असताना धाडसानं सांगतोय की कोणताही प्रश्न असेल तर तो 100% या ह्याच्यातनं सुटणार आणि त्याचा प्रश्न 100% आज तुम्हाला दिल्लीमध्ये त्याचं नेतृत्व करण्यासाठी इचलकरंजी शहरातनं सगळ्यात जास्त मताधिक्यानं लीड देणार म्हणून ज्या वेळेला पहिल्यांदा रात्री आला त्याच वेळेला तुम्हाला सांगितलं लाखाचं लीड देणार, पण मला वाटतं की आता लीड वाढत जाईल अशी शक्यता दिसायला.
आज जर आम्हाला सांगायचं म्हटलं तर आज मँचेस्टर आघाडीच्या नेतृत्वाखाली आम्ही आज इचलकरंजी शहरामध्ये आज आम्ही काम करतोय. आम्ही आज जर कुस्त्याचा आखाडा जर बघायला गेला तर 65 किलोचा पैलवान असेल तर त्याला 65 किलोच्याच पैलवानाला कुस्ती खेळायला लागत्या. पण आम्ही ज्या मल्लाच्या हाताखाली आम्ही जर राजकीय नेतृत्व जर ज्याचं आम्ही मानलेलं आहे ते आमचे सागरजी चाळके साहेब दिसायला 60-65 किलोचे असले तर 100-150 किलोच्या पैलवानाला बी चितपट करायचं काम आमचे सागरजी चाळके साहेब करतात. आज त्यांच्या हाताखाली हा साहेबांचं 9 किलो वजन वाढलेलं आहे, 69 आहे. त्यामुळं आबा आम्ही काय जास्त वेळ घेत नाही. पुढं तुम्हाला शेवटचे आता सभा तारदाळमध्ये थांबलेली आहे, पण येत्या 7 तारखेला आपण सगळ्यात जास्तीत जास्त मताधिक्याने आबाला निवडून द्यायचं आहे व आपण 3 नंबरला बटन आहे मशाल चिन्हाचं, त्या मशाल चिन्हावर बटन दाबून इचलकरंजी शहरातील जेवढं जास्तीत जास्त मताधिक्य जाणार त्याच्यापेक्षा जास्त हे गाव भागातनं असेल ही 100% मी या सगळ्या मतदारांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो आणि मी थांबतो. जय हिंद.
यावेळी सत्यजित पाटील बोलताना म्हणाले, देशामध्ये राज्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न उमटलाय. हुकुमशाही सरकार आहे. हे सरकार उलथून टाकायचं आहे. हे सरकार फोडाफोडीच्या राजकारणात भाजप पटाईत आहे. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, 40 गद्दार गेले, 13 खासदार गेले, त्यामुळे उद्धव ठाकरे यांना काही फरक पडला नाही. पुन्हा जोमाने उद्धव ठाकरे कामाला लागलेत. त्यांचा मी मावळा आहे. त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलाय तो विश्वास मी सार्थक करून दाखवीन. इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न, वस्त्रोद्योगाचा प्रश्न मी पहिल्यांदा सोडवणार. मी इचलकरंजीचाच आहे. संजय तेलनाडे यांनी माझे जे स्वागत केलं ते मी विसरू शकणार नाही आणि इचलकरंजी शहरातून मला जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल असा आत्मविश्वास सत्यजित आबा पाटील यांनी दर्शवला. यावेळी सत्यजित पाटील, सागर चाळके, शशांक बावस्कर, प्रकाश मोरबाळे, राहुल कंजिरे, संजय कांबळे, संजय तेलनाडे, स्मिता तेलनाडे, सुहास जांभळे, उदय पाटील, राजू आलासे, भूषण माने, इक्बाल कलावंत व महाविकास आघाडीचे तसेच संजय तेलनाडे फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं असताना तुमचं काम चांगलं असताना तुम्हाला सभेला न्यायला बी या ठिकाणी माणसांना पैसे द्यायची पाळी येते, मतं द्यायला बी तुम्हाला 400 रुपये द्यायची पाळी येते. यातनं तुमचं कर्तृत्व दिसून येते मित्रांनो. आज त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आपण काही काळजी करू नका. या ठिकाणी काय वाटेल ते करू द्या. त्या ठिकाणी आपलं मत पक्क ठेवायचं. आपलं उद्याचे 10 दिवस आपला मतदार सुरक्षित ठेवा, काळजीपूर्वक मतदान करा, मशाल चिन्ह लोकांना सांगायचं काम करा, मशाल चिन्हासमोरचं बटन दाबा, लोकांना प्रेरित करा. ही महाविकास आघाडी.